श्री गोकुळ काशीनाथ कळमकर यांना शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान अहमदनगर उद्योग समूह पुणे व युवा अहमदनगर यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस श्री गोकुळ काशीनाथ कळमकर यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाबद्दल रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथे प्रदान करण्यात आलाय गोकुळ कळमकर हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोहकडी हो तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर येथे यांनी आपल्या शाळेत विविध उपक्रम राबवले जे की शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहेत त्यांचा त्यांना फायदा देखील या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आलाय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू माननीय डॉक्टर सर्जेराव निमसेसर प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध युवा उद्योजक व राजेंद्र कन्स्ट्रक्शन अँड बिल्डर्स चे संचालक श्री नितीन एडके हे होते सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले नंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहाणू सदगीर यांनी केले प्रमुख पाहुणे श्री नितीन एडके यांनी आपल्या भाषणात ध्येय वृत्तपत्र आणि ध्येय उद्योग समूहाच्या विविध उपक्रमांचे कौतुक करत ध्येय वृत्तपत्राच्या पाठीशी उभे राहण्याचं आवाहन केले दुसरे प्रमुख पाहुणे श्री वाखुरे पाटील यांनी आपल्या मनोगतात कुठल्याही यशामध्ये जिद्द चिकाटी आणि मेहनत अत्यंत महत्वाची असते असं सांगितलंय अध्यक्ष भाषणात माजी कुलगुरू डॉक्टर निमसे यांनी ध्येय उद्योग समूहाची वाटचाल कशी सुरू झाली व तिचे कार्य कसे चालते याबद्दल अधिक माहिती सांगितली सदगिरी यांनी युवा शब्द कसा सार्थक ठरवला हे देखील सांगितलंय आणि ध्येय समूह आणि पुरस्कार मिळालेल्या सन्मानार्थींना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या त्या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्र परिवारांसह उपस्थित होते तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवेदक आदिनाथ अन्नदाते आणि भारती कुलकर्णी यांनी केले सबस्क्राइब नाऊ अँड प्रेस